नमस्कार मंडळी गुजर रंधक मे तुम्हाला स्वागत आहे पावसाळा मी कांदाना भजा तो बठाच बनावच आज थोडू अलग म्हणजे थोडासा तिखा चटपटीत मरच्याना भजा बनायले सोड वगैरे न वापरता सुद्धा आपण या एकदम कुरकुरीत आणि एकदम पोच्या मरच्याना भजा बनायले व्हिडिओने सुरुवात करेच यामुळे थोडासा जे जाडा मरचा आवाज पोपटी कलरचा ते लयला आहे ते थोडसा कमी तिखा आवाज आणि तिने जे मरचा भजा आहे ते खूप मस्त लागत म्हणून यामुळे मरचा लयलेला आहे आणि या पद्धती चाकुती सेंटर मध्ये कट कर लेसू म्हणजे आपण तिने जे बिया आहे ते व्यवस्थित काढता येशे जे तमने जास्त तिखू गमतू थोडाफार बिया रे गा तर चाल बी चालशे नाही तर पूर्ण जे बिया आहे ते आपण आवड्या काढलेसू चाकूती एकदम जे टोक आवड ते आपण नाही म्हणजे व्यवस्थित आपण जे मरच्या पूर्व व्यवस्थित बिया आहे ते निखळी जायचे आणि बठ्ठा आपल्या मरच्या बिया काढायला जेव्हा नंतर ती आपणा हात एकदम स्वच्छ आपण साबणती धुईले असो या पद्धती चमची ती आपण भट्टा जी बिया आहे ते हलका हाती ती काढलेसो आणि नंतर ती या पद्धती आपण झटकीने मरच्या बिया आहे ते काढले काढलेसो हे आपला बठ्ठा मरचा बिया आहे ती जेल आहे आणि थोडं हलका ते ती हलकानंतर या पद्धती मर्याचा आहे ते तुटी पण जायचं इथला आपणा बिया आहे ती काढायच्या रांगोळी जे सू। में रांग पद्धती लाख त्या पद्धती आपण जे मिठू आहे ते व्यवस्थित ती टाकन ती तो पुरुष हे टाइत आपण मिठू व्यवस्थित लगाडलेसो पुरा मरचा आम्ही व्यवस्थित आपले मिठू लगाडा नये म्हणजे आपण जे मरचाना जी भजा आहे ते जास्त तिखाने लागणार आहे बट्टा मरचो आम्ही आपण एकदम व्यवस्थित मिठू या भरले असू हावडा आहे मरचाने आपण साईडने मुकी दिसू आणि हावडा लोट बोळले असू तिने करता येऊ पसरट वाटको लेवाने म्हणजे आपली जी मरचा आहे ते व्यवस्थित आपले लोट मे बोळता उशे यावेळी एक कप चनान लोट लिहिलो आहे अडीच जे कप आहे ते कपना मापती आणि यामुळे काम जे चमचे आहे ते चमचा चार चमचा चोखाने लोट लायलोय ते नाते आपण जे भजा आहे ते कुरकुरीत अर्धा चमच यामुळे आजमो लायलोय आजमाने बेव हात पे या पद्धती चोळीने लाखी लेसू आवडाई या आपण मिठू लेसू आणि मिठू आपण मरचा भरेलो भरेल म्हणून या कमीने राखाल मध्ये लोटने जे पद्धती गरज आहे तेथलो आपण मिठू या लाखी लेसू एकदम थोडीशी आपण या हळद ला केलेली आहे हिंग लाखलेसो हावडा आपण बट्टा इन्ग्रेडियंट ते मिक्स कर करलेसू आणि थोडं थोडं पाणी लाखीने बोळ लेसू लोट आपण खूप घट्ट पण नाही किंवा खूप पाणी पण नाही बोळा जर तर खूप घट्ट लोट राही गो तो जास्त ते कोटिंग खूप जाडी आहे जे आणि जर पै पातळ म्हणजे पाणी येई गो लोट तर पै ते लोट लागणारच नाही

आणि त्यामुळे देखील शकत की चमची पे आपण लोट व्यवस्थित लागेल लो म्हणजे बरोबर आपला मरचा पे सुद्धा लोट व्यवस्थित खोटी लागी जसे आणि बेटका ती पद्धती कराण आहे आणि लोट आपण पसरतो नाही वशे तर समजे जाणू की आपण जे लो। लोट एकदम परफेक्ट भिंजायचे आवडा आपण या लोट मी बारीक कथमळ मोळीने लाखी असू आवडा आपण एकदम नांदडो जे लिंबू आहे तिनो रस लाखो अंदाजे कांदे चमच ते एक चमचो आपण लिंबू रस लाखी लिहिलो आवड्या लिंबू आणि कथमरे तिने व्यवस्थित मिक्स करू आणि ह्या आपण सोड वगैरे लाखेलो मग म्हणून तेल आपण एकदम कडकडीत कर गरम करीने थोडस तेल आहे ते लाखेल म्हणजे आपण जे भजा आहे ते कुरकुरीत तशी हाड एक डायरेक्शन मी आपण लोटने सुद्धा व्यवस्थित मिक्स करलेसू

तेल मे लाखी लेसू आणि तेल आपणे एकदम मध्यम गरम करानु मध्यम गरम तेल पे आपण भजाने तळी लवानु त्यारेच आपणा मरच सुद्धा वचमेरी सुद्धा तळायच लोट सुद्धा व्यवस्थित आणि तळायच लाखेल लोट लोटमे तरी एकदम कडकडीत कर तेल गरम करानोये नंतर ती गॅस आपणे बारीक करणे नंतरच आपणे भजावाने लाखी लवानु या पद्धती बेव साईड मे आपण पलटाईने म्हणजे भजावाने व्यवस्थित गोल्डन कलर पे तळी लेसू तुम्ही देखी शकत की आपणा मरच्या भजा आहे ते एकदम व्यवस्थित तळायचे आहे हावडा आपण भजावाने डिश मे काढील सु। कलर सुद्धा एकदम परफेक्ट आयला आहे आणि सुद्धा ते सुद्धा व्यवस्थित तळायचे बारीक गॅस पेज आपण तळाला आहे म्हणजे आपण मरचू सुद्धा ही एव्या पद्धती आपण जे बठ्ठा मरचा भजा आहे ते तळाले असो आणि लोट जर कमी पडतो असे आणि मरच्या व्यवस्थित लोट लागतो नाही वशे तर या पद्धतीत चमची ती लोटने आपण लगाडले सू आणि मरच्यानं भज्या तळीले सू या पद्धती बठा मरच्यानं भज्या आपण तळीले सू आणि पावसाळा मी एकदम मस्त गरमागरम चहाणे जोडे मरच्यानं भज्या खायले सू रेसिपी कमी वशे तर रेसिपीने लाईक करा जो શેર કરો જો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલી જોડે અને એ જ આપને પારંપરિક રેસીપીઝ દેખાણ કરતા ગુજર રનકને સબસ્ક્રાઇબ કરો તમને કેવી રેસિપીસ દેખાણ ગમશે તે સુધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો ધન્યવાદ